नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, आठव्या वेतन आयोगाला अखेर मंजुरी, पगार पेन्शनमध्ये होणार वाढ तर मिळणार अनेक फायदे. चला तर पाहूया ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी अनेक दिवसापासून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी करत होते. अखेर सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. आठवा वेतन आयोग स्थापन झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. सरकारने आठव्या वेतन आयोगाला अहवाल दोन हजार सव्वीसपर्यंत देण्यास सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे आता पुढील वर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोगाची अंमलबजावणी करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होताच कोणते फायदे मिळणार, चला तर पाहूया. फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ. सध्याच्या दोन पॉईंट सत्तावन्नच्या तुलनेत किमान दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरची मान्यता मिळाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. यासोबतच पेन्शन गणनेवरही त्याचा परिणाम दिसून येणार आहे. सुधारित भत्ते. घरभाडे भत्ता, महागाई भत्ता आणि प्रवास भत्त्यामध्ये सुद्धा प्रमाणबद्ध समायोजन होण्याची शक्यता आहे. यामुळे आता आव्हानात्मक ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा वाढीव फायदे मिळणार आहे. पेन्शन सुधारणा. निवृत्तांसाठी सुधारित पेन्शन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणालीचा फायदासुद्धा आता मोठ्या प्रमाणात मिळण्याची शक्यता आहे. वेतन संरचनेचे सरलीकरण. प्रणाली सुलभ करण्यासाठी वेतन बँड आणि ग्रेड पेचे तर्कसंगतीकरण आणि वेतन संरचनेत सुद्धा बदल होण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्यावर सुद्धा परिणाम. सध्याच्या महागाईच्या ट्रेंड आणि वाढत्या राहणीमानाच्या खर्चामुळे महागाई भत्त्याचा दरसुद्धा वाढण्याची अपेक्षा आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत शिफारशी सादर केल्या जाण्याची दाट शक्यता आहे आणि त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून अपेक्षित आहे.